Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यातील फत्तेपूर या गावाचे पोलीस पाटील येथील रहिवासी नसल्यामुळे व पोलीस पाटील हे संबंधित गावातील रहिवासी नसल्यामुळे आणि ते सतत गैरहजर राहिल्याने गावातील रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यावरून महाराष्ट्र टुडेचे कार्यकारी संपादक भीमराव हैबते यांनी प्रत्यक्ष सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय संभाजी संगेकर, राहणार फतेपूर, तंटामुक्ती अध्यक्ष, फतेपूर.
तुमच्या गावचे पोलीस पाटील हे मूळचे रहिवासी फतेपूरचे आहेत का?
नाहीत.
मूळचे रहिवासी कुठले आहेत ते?
मूळचे रहिवासी फतेपूरचे आहेत, म्हणजे लग्नाच्या अगोदरचे.
लग्न केव्हा झालं ते?
लग्न झालं जवळपास 2009-10ला लग्न झाले त्यांचं. तेव्हापासून ते गावावर नाहीत.
त्यांना कुठं दिलं?
त्यांना दिलं तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
अहो, ते तिथले रहिवासी आहेत का?
हो, तिथे रहिवासी आहेत. जेव्हा जाहीर प्रकटन निघालं 1 जानेवारी 2024, 1 जानेवारी 2024ला जाहीर प्रकटन निघालं पोलीस पाटीलकी, तेव्हा त्यांच्या घरच्या संबंधितांनी तिला इथं बोलावून घेतलं फॉर्म भरण्यासाठी आणि तिथून एरंडोलमधून 2 जानेवारीला नाव कमी करून फत्तेपूरची रहिवासी आहे म्हणून असं दाखवण्यासाठी ते इकडे आली काही कारणास्तव, असं तिथं तिच्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे. मग एक लग्नाच्या अगोदरचे म्हणजे शालेय शिक्षण जे असतात पुरावे, ते जोडून खोटे कागदपत्र म्हणजे लग्नात जवळपास 12 वर्ष अगोदरचे पुरावे जोडून तिनं रहिवासी दाखला तलाट्याकडून मागून घेतला. आम्ही तलाट्याला विनंती करून सांगितलं, ती गावातली रहिवासी नाही आहे.
तलाट्याचं नाव सांगा.
DN Pawar. Pawar साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही रहिवासी दाखला जे देताय चौकशी शहाल निकष करून द्या. तर त्यांनी आमचं म्हणणं काही ऐकलेलं नाही आणि त्यांचा कारभार त्यांनी चुकीचा रहिवासी दाखला दिला. त्याच्या आधारे तिने रहिवासी तहसीलचा दाखला, वास्तव्याचा दाखला तहसीलचा खोटा पुरावा, जेव्हा तिचा आधार कार्ड शिडिंग काढला आम्ही, ते रेखा प्रशांत वाणी, रेखा प्रशांत वाणी हे एरंडोलचे, एरंडोलमध्ये तिनं वास्तव होती आणि खोटा पुरावा राशनचा, राशनचा खोटा पुरावा आम्ही हे.
ते दाखवा भाषेचं. स्टार्ट.
भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट राजेश मोकिंदराव ढगे, फत्तेपूरचा सरपंच आहे.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
हा, आमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील रेखा प्रशांत वाणी उर्फ आशा मोतीराम संगेकर आहे.
ते किती दिवसापासून पोलीस पाटील म्हणून कार्य करतात?
एक वर्ष झाले वाटते नेमणूक होऊन. एक वर्ष झाले असेल हो.
एक वर्ष झाले. आणि 2024च्या GR नुसार ते नवीन भरतीमध्ये लागलेले आहेत.
हो हो नवीन भरतीमध्ये लागलेले आहेत.
मग ते मूळचे रहिवासी कुठले आहेत, काय सांगू शकता याबद्दल?
ते मूळचे रहिवासी, त्यांचा जन्म इथं झाला.
हं.
वयाचे लग्न 18 वर्षापर्यंत इथं होते, पण लग्न झाल्यानंतर ते एरंडोलमध्ये राहतात, जळगाव जिल्ह्यामधील एरंडोल तालुक्यामध्ये राहतात.
लग्न झाल्याच्या नंतर मुलगी हे पतीच्या घरी असते आणि कालांतराने तिथले रहिवासी होतात.
हो. हो सर. हो सर.
मग ते रहिवासी इथले आहेत की तिथले आहेत याचे?
तर लग्न झालं म्हणल्यानंतर सर ते कमीत कमी लग्नाला 20 ते 25 वर्ष झाले म्हणल्यानंतर ते तिथले झाले, ते एरंडोल जिल्ह्याचे रहिवासी झालेत.
मग एरंडोल तालुका आहे की गाव आहे?
एरंडोल तालुका आहे, जिल्हा जळगाव येते.
तालुका. हां, तर ते जळगाव जिल्ह्यातले रहिवासी असल्यामुळे तर तुमच्या गावचे पोलीस पाटील म्हणून कसे होऊ शकतात ते?
ते अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, शासनाने पोलीस भरतीची जेव्हा जाहिरात काढली होती तेव्हा 15 वर्षाचा रहिवासी त्याला कंपल्सरी होतं. पण त्याच्यात काय झालं, ते रहिवासी कागदपत्रामध्ये काही कागदपत्रे ग्रामपंचायतीने तर कोणते कागदपत्र दिले नाहीत. मी सरपंच आहे, ग्रामसेवक यांनी कोणते कागदपत्र दिले नाहीत, पण त्यांच्यापाशी जुने कागदपत्र होते लग्नाच्या अगोदरचे, आधार कार्ड, मतदान कार्ड. त्याच्या आधारावर त्यांनी रहिवासी प्रमाणपत्र काढले. आम्ही तलाठी साहेबाला सांगितलं, बुवा ती महिला रहिवासी नाही, जे कोणी असेल त्यांना द्या. तरी तलाठी साहेबांनी त्यांना रहिवासी दिलेला आहे.
तुम्ही गावचे सरपंच आहे.
हो सर.
तुम्ही सरपंच म्हणून याच्याबद्दल कुठं पाठपुरावा केला आहे का?
आता त्याच्यामध्ये अर्जदार तक्रारदार आहेत भाग्यश्री बावलकर यांनी SDM साहेब, तहसीलदार, हायकोर्ट मॅटमध्ये सुद्धा यांनी गेलेले आहेत.
हं,
मॅटमधला निर्णय विरोधात गेला, त्यांनी हायकोर्टात रीट दाखल केलेली आहे आणि प्रकरण हायकोर्टात सध्याला प्रलंबित आहे.
हं, हं.
तर त्यांचा कारभार आतापर्यंत कोण सांभाळते गावात?
आता त्यांचा कारभार त्यांचे बंधू आहेत ना, त्यांचं नाव मारुती संगेकर.
काय नाव ते?
असं शासनाचा GR आहे का? समजा जर पोलीस पाटील गावचा नसेल तर भाऊ कारभार सांभाळू शकते का?
नाही, तसा शासनाचा GR नाही. ही बाब आम्ही माननीय SDM साहेब, तहसीलदार साहेब यांच्या निदर्शन आणून दिलेली आहे. तर त्यांच्या पातळीवर ते त्यांची कारवाई करत आहेत. ना ते आम्हाला सांगणार आहेत, ना ते पोलीस पाटील म्हणून अर्जदाराला सांगणार आहेत. ते त्याच्यामार्फत ती गुपित कारवाई होणार आहे आणि चौकशी होईल. चौकशी आणि ते जे होईल ते होईल.
आता पोलीस पाटील गावात काय आता आहेत का?
सध्याला तर पोलीस पाटील गावामध्ये नाहीत.
किती दिवसापासून पोलीस पाटील हे गावावर राहत नाही?
माझ्या मतानुसार जेव्हापासून नेमणूक झाली त्यांनी एक दोन वेळेस गावाला भेट दिली, त्यानंतर ते इथे राहत नाहीत. ते त्यांच्या सासरी घरी राहतात.
पोलीस पाटील हा गावचा मूळ रहिवासी असला पाहिजे असं शासनाचा GR आहे.
हो.
त्या GR प्रमाणे वास्तव्यास एका जागी आणि पोलीस पाटील एका गावचा असं कुठं आहे का?
नाही, हे अगदी बरोबर नाही, कायद्याच्या विरोधात आहे. पण आता ते तसं करतं, त्याची नेमणूकच झालेली आहे, त्याच्यामुळं ते काही इथे राहत नाहीत, ते एरंडोललाच राहतात. आता आम्ही सरपंच आहोत, आम्हाला गाव चालवायचं, आम्हाला भांडण तंटे करता येत नाहीत. आम्हाला बाऊलकर आरती भाग्यश्री बाऊलकर तेवढीच आहे, आशा मोतीराम संगीकर तेवढीच आहे, त्याच्यामध्ये आम्हाला राजकारण करता येत नाही. त्यामुळे रीतसर भाग्यश्री तक्रार देत आहेत, ते पाठपुरावा करत असल्यामुळे आम्हाला काही गरज नाही. पण जेव्हा जेव्हा गावामध्ये काय असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि तेव्हा जर काही झालं त्याला ते स्वतः जबाबदार राहतील.
निर्माण. या अगोदर अशी कुठली घटना घडली काय, कायदा सुव्यवस्था निर्माण होईल?
हो.
मग त्यावेळेस पोलीस पाटील इथं उपस्थित होते का?
नव्हते. शासनाची गायरान होती एक 16, 13, 14 एकर, त्यामध्ये संस्थेला दिली, ती संस्था ताबा घेण्याचा प्रयत्न करू राहिली. तेव्हा गावकरी मंडळींनी विरोध केला, तेव्हा ते कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याचा प्रयत्न झालता. पण त्या ठिकाणी पोलीस पाटील नव्हते, त्यांचे बंधू होते, त्यांनी ते सांभाळलं, प्रकरण शांत केलं, पोलिसाला सहकार्य केलं त्यांनी. पण ते गावामध्ये नव्हते पोलीस पाटील, ही बात खरी आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस पाटील हे दुसऱ्या गावी राहते आणि त्यांचा कारभार जे आहे त्यांचे वडील आणि बंधू पाहतात.
हा, भाऊ पाहतात, वडील नाही, भाऊ पाहतात.
असा ग्रामपंचायत ठराव वगैरे काही घेतला का तुम्ही?
काय म्हणून सर?
गावची रहिवासी नाही म्हणून.
त्यांनी कुठली परमिशन घेतली का असं की?
ग्रामपंचायतचा ठराव तुम्ही दिला का ही गावची रहिवासी नाही म्हणून?
नाही. हां, ते जेव्हा यांनी अर्ज दिला आम्हाला, लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे, तेव्हा आम्ही दिलेला आहे. आता तर आम्ही याच्यामध्ये काही दिलेलं नाही. आता येणारी 15 ऑगस्टला ग्रामसभा आम्ही ठेवलेली आहे, त्या ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडणार आहेत.
तक्रारदाराचं असं म्हणणं आहे की एक वर्षापूर्वी ज्याची तारीख आहे 6/1/2024, त्यावेळेस त्यांनी मतदान यादीमधून नाव जळगावमधून कमी करून नांदेडमध्ये समाविष्ट केलं निवडणूक विभागामध्ये.
हो. हां. हो सर. हां.
याच्यावर काय सांगता?
हो, जेव्हा जाहिरात निघालती तेव्हा त्यांनी तिथले नाव कमी केलेलं आहे आणि तिथले नाव कमी केल्यानंतर त्याची पोचपावती जी आहे ते अर्जदार यांनी तिथून तिथले जे BLO आहेत त्यांच्याकडे विनंती करून किंवा लेखी जे काय अर्ज देऊन तिथले ते कागदपत्र यांनी काढलेले आहेत आणि त्याच्यावर स्पष्ट दिसते की ते तिथं 15 वर्षापासून रहिवासी आहेत.
त्यांच्याकडं 6/1/2024चं रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा आहे.
6/1
2024 रोजी काढलेलं रहिवासी प्रमाणपत्र जे तहसीलमधून काढतो आपण, ते काढण्यासाठी तलाट्याचा, ग्रामपंचायतचा म्हणजे रिपोर्ट लागते इथले रहिवासी आहेत म्हणून.
हां हां हो. हो.
माझ्या मते तुमचा पण एक रहिवासी म्हणून त्याच्यात फॉर्म राहते.
हो सर, लागते सर.
तर ते दिल्याशिवाय समोर रहिवासी निघत नाही.
हो.
तर ते तुम्ही दिल्या काय त्यांना?
बरोबर. नाही, ग्रामपंचायत कार्यालयाने त्यांना असा कोणताही दाखला दिलेला नाही, कोणताही कागद दिलेला नाही की ते हां, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
मग त्यांनी जोडलं कोणाचं?
त्यांनी एक जुना माजी सरपंच त्यांचा एक रहिवाशीचा दाखला जोडलेला आहे.
त्यांचं
संभाजी
नाव इथे नाव आहे रेखा प्रशांत वाणी, त्यांचे नाव आहे.
असं असं दाखवा फक्त आम्हाला.
हा, एरंडोलचं.
एरंडोलचे. हे आमच्या इथलचे दिलेले तंटामुक्त अध्यक्षांनी आणि
नाही, ग्रामपंचायतचा ठराव आहे ते.
हे ठराव आहे ना, ठराव.
हा ठराव आहेत.
हा,
ग्रामपंचायतचा ठराव दाखव.
हळूहळू.
एकेकानं काढून घ्या आधी, एका
एरंडोलचं पत्र दाखवा.
हा, तिथे मी अजून.
घाबरू नको.
आणि हे त्यांचे नाव इकडले ऑनलाईन.
हा, ऑनलाईन.
हात बरोबर करून घ्या.
तिकडल्या रहिवासीचा पुरावा
हा,
ट्रॅक स्टेटस आहे.
आहे.
ट्रॅक स्टेटस. आणि हे त्यांचे राशन मधले नाव होते का बघा तिथे.
इथलं
नाव नव्हते त्यांचे अगोदर.
हे तुमच्या गावातलं राशन कार्ड आहे का?
हा
त्यांच्या
हा, राशन कार्ड
हा, माहेरचं.
माहेरचं?
माहेरचं.
माहेरचं आहे का?
हा, आणि त्यांचे नाव नव्हते अगोदर 12/2 ला, आणि नंतर त्यांनी त्याच्यामध्ये टाकून घेतले.
हा. कधी नमूद केले ते? कधी जोडलं नाव?
हे
सातव्या महिन्यात, जुलैमध्ये.
ते सांग.
7व्या महिन्यात 24 तारखेला.
म्हणजे हे
याने
हा, जाहिरात झाल्यानंतर.
जाहिरात आली त्याच्यानंतर हे हा.
आणि त्यांनी एका दिवसात होतात का सर?
ते मी अजून ते माझ्या हातात दे.
एक एक
रहिवासी प्रमाणपत्र आहे का?
नाही, रहिवासी
हे
हे तिथं रहिवासी
पुरावा.
रहिवासी प्रमाण
प्रमाणपत्र खोटे कागदपत्र
एरंडोलचं
कुठला आहे ते? कुठला किती तारखेचा आहे?
इथलचे आहेत, इथलच.
तारीख सांगू शकता का त्याच्यावरची?
तुम्ही बघा तिला नाही
हा नाही, 6/1 आहे.
26/1/2024 रोजी.
6/1
हा, 6
6/1/2024 ला.
हा,
6/1/2024 ला.
म्हणजे एका वर्षापूर्वी हे काढून
हा, एका
काढलेला आहे.
रहिवासी प्रमाणपत्र काढलेलं आहे.
वर्षापूर्वी काढले. हा,
तिथला दाखला दाखव.
हा,
एरंडोलचे पत्र नाव कमी केलेले,
त्याच्यात आहे.
बीएलओचं पत्र
हे आहे बीएलओचं पत्र.
एरंडोल
तिथून नाव कमी करून इथं नाव
हा,
हा, आणि त्यांनी हे पत्र दिलेले नाव कमी करण्यासाठी
जोडण्यात आलेलं आहे. हा. हम्म. हम्म.
अर्ज केलेला.
अर्ज केलेला.
हे तिची मतदान यादीत नाव
हे मतदान यादीमध्ये नाव तिथे
मतदान यादीमध्ये तिथं आहे एरंडोलला.
बोट काढ.
तिने कमी केले जाहिरात निघाल्यावर.
तिथून नाव कमी केलं एका दिवसामध्ये, जाहिरात निघाल्यावर एका दिवसामध्ये
तर ती एका दिवसामध्ये ती होती का रहिवासी?
एका दिवसामध्ये.
लालवाडीची रहिवासी झाली का ती?
तिने असे खोटे पुरावे जोडून तिने इथल्या हे केले, शासनाची फसवणूक केली.
तिचे विचार घ्या.
हा, शासनाचे.
हा,
या तुम्ही या समोर. तुमचे नाव सांगा.
आता तुमचं जसं म्हणणं आहे, ती मतदान यादी एका वर्षापूर्वी बनवलेली आहे.
हो.
तिकडून नाव पण राशनमध्ये एका वर्षापूर्वी कमी केलेलं आहे.
हो.
आणि इथले रहिवासी 6/1/2024 रोजी बनवलेलं आहे.
हो.
आणि त्याचं लग्न जे आहे ते 15 वर्षापूर्वी झालेलं आहे.
15 वर्षापूर्वी झालेलं आहे.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर हे पूर्ण शासनाची फसवणूकच आहे.
फसवणूक केली पुरी.
हो.
याच्यावर तुमचं काय मत आहे सांगा आता.
आमचं मत आहे की त्यांनी एका दिवसामध्ये होतात का रहिवासी इथले 1/1/2024 आणि त्यांचे रहिवासी रद्द करण्यात यावं.
तिचं कमी करायचं रहिवासी.
तुम्ही
नाही नाही तर उपोषणाला बसता आम्ही.
उपोषणाला बसता आम्ही नाही त्यांची रद्द करण्यासाठी रहिवासी
शासनाकडे काय मागणी करता तुम्ही ते सांगा. काय रद्द करणार?
रहिवासी.
रद्द करण्यात यावं.
रहिवासी रद्द करण्यासाठी तुम्ही शासनाकडे गवाही करता.
आणि पोलीस पाटील ती नाहीच आहे, ती इथं राहत बी नाही.
हां.
अच्छा.
हा, नाही ती जर करण्यात येणार गेलं तर तलाठी, तहसीलदार, SDM याच्यावर कारवाई करण्यात येईल.
आणि तलाठी साहेबांना आम्ही अर्ज बी दिलं होतं की चौकशी करून द्यावं अहवाल, तरीही त्यांनी
हा, तरी पण त्याने
त्याने फेटाळून टाकून दिलं.
अहवाल दिलेत, फेटाळून टाकलेत आम्हाला.
तुम्हाला अहवाल दिलाच नाही.
आम्हाला दिला होता, आम्ही त्यांना पण अहवाल दिला. आम्ही त्यांना म्हणलं दिल्या होत्या की चौकशी करून त्यांना अहवाल देण्यात यावा,
त्या अहवालामध्ये असं काय टाकलं होतं की मुद्दा कोणता होता?
त्याने दिलेच नाही आम्हाला.
तुम्हाला जे अहवाल दिलेला आहे, अहवाल दिलाच नाही.
दिलेच नाही आम्हाला, नाही. आणि सर कुणाच्या बी लग्नाच्या अगोदरचे पुरावे असतातच आई वडिलांचे, ते 15 वर्षाखालचे त्यांनी कागदपत्र दाखवले त्यांचे आणि त्यांनी ऑनलाईन चेक केले नाहीत.
असतात.
ऑनलाईन न चेक करता त्यांना दिलेत सर अहवाल.
ज्या वेळेस मुलीचं लग्न होते आपल्या समाजामध्ये तर पतीकडला रहिवासी म्हणून तिकडं स्थायिक होते मुलगी, तर ते तसं न होता अजून पण इथलीच स्थायिक.
हो, इथंच आहे सर. तिनं मतदान यादीमध्ये दोन्हीकडे पण नाव चालू ठेवले, इकडे पण.
केलं तिने.
फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली.
हा, फसवणूक केली शासनाची.
आधारला ऑनलाईनला ना तिचं होतं ना ती.
मग तुम्ही तसं शासनाच्या निदर्शनात आणून दिलंय का जे दोन्हीकडे मतदानात नाव
दिले, पुरावे दिले,
दिले,
हा, दिले दिलेत
आहे?
पुरावे दिले, दाखल
तहसील
तरी त्याने
केले.
साहेबांना आम्ही टाकले सर तहसील.
मग त्याच्यावर काही कारवाई केली की नाही?
फेटाळून लावले त्याने.
नाही, काहीच केले नाही त्यांनी.
नाही, त्याने काहीच केलं नाही.
मग त्याचा तुम्ही पाठपुरावा केला का?
केला ना,
हा, केला, पण त्यांनी फेटाळून दिले आम्हाला.
फेटाळून लावलं.
हो.
अच्छा, ठीक.
त्याची तपासणी करण्यात यावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.